नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
अडथळे निर्माण करणाऱ्यांना जनता लक्षात ठेवत नाही, नरेंद्र मोदींचा विरोधकांना टोला. राज्यसभेसाठी भाजपकडून विविध नावांची चाचपणी, विनोद तावडे, पंकजा मुंडेंची राज्यसभेवर वर्णी लागण्याची शक्यता. कल्याण लोकसभा मतदारसंघावर ठाकरे गटाचे लक्ष, पंधरा दिवसात दिवस दुसऱ्यांदा संजय राऊत डोंबिवलीत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे काम पूर्ण करावे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे वक्तव्य. पंतप्रधान होण्याचे तुमचे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही, जेडीयूचा राहुल गांधींवर पलटवार. भारत जोडो न्याय यात्रा राज्यात दाखल होण्यापूर्वीच ममता बॅनर्जींची काँग्रेसवर टीका, पश्चिम बंगालमध्ये पुन्हा राजकारण तापणार. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर ही देशातील शेवटची निवडणूक असेल, मल्लिकार्जुन खरगे यांचा दावा. एस राजकुमार सोलापूरचे नवे पोलीस आयुक्त, राजेंद्र माने यांची नाशिकला बदली. उपमुख्यमंत्री अजित पवारांची सोलापुरात शनिवारी एंट्री, शहर आणि ग्रामीण राष्ट्रवादी कार्यालयाचे करणार उद्घाटन, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मेळाव्याचे देखील नियोजन. मराठा आरक्षण, सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मुद्द्याला उच्च न्यायालयात आव्हान.